नमस्ते फ्रेंड, शीतल लाईफ चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आज आपण कोल्हापुरी मिसळ बघणार आहोत, कारण रोज रोज दिवाळीचा फराळ खाऊन खूप कंटाळलेले होते आणि आता आज मिसळ बनवायला सांगितलेली आहे. तर रविवार स्पेशल मिसळ आहे, आज कोल्हापुरी मिसळ आहे. तर हा मसाला आणलेला आहे मीने कोल्हापुरी. आणि इकडे कांदे बारीक कापून घेतले होते, टमाटर कापून घेतलेलं होतं, हिरव्या मिरच्या थोड्याशा कापून घेतल्या होत्या, आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. तर हे सगळं तेलामध्ये चांगलं परतल्यानंतर आपल्याला कांदा लसूण चटणी टाकायची आहे आणि मिसळ मसाला आणला होता तो मिसळ मसाला टाकायचा आहे. तर हे सगळे मसाले चांगले परतून घेतल्यानंतर आपल्याला शेवटी टमाटर टाकायचा आहे, कारण हे मसाले मग कच्चेच राहतात, त्याच्यामुळे मी सगळ्यात शेवटी टमाटर टाकते आणि चांगला परतवून घेते. थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे आणि या मसाल्याला चांगलं तेल सुटोस तर शिजू द्यायचं आहे. तर पाणी टाकून आपण एक दोन मिनटं झाकून देणार आहोत, म्हणजे वरती मस्त तरण येतं आहे भाजीला. तर बघू शकता तुम्ही किती छान तरण आलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये उसळ टाकणार आहोत. तर उसळ टाकायची आहे. पहिले चांगला परतवून घ्यायचं आहे. मस्त तेल सुटलेलं आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. असं तेल सुटल्यानंतर आपल्याला धुतलेली उसळ टाकायची आहे त्याच्यामध्ये. तर असं सगळी आपण उसळ टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. तर इकडे आपण पूर्ण उसळ टाकल्यानंतर आपण झाकून देणार आहोत आणि होऊ देणार आहोत. आणि इकडे इकडे आपण मिसळचा मस्त असा तरणवाला रस्सा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण इकडे बारीक चिरून घेतलेला कांदा कापलेला आहे, तो तेलात चांगला परतवून घ्यायचा आहे. आणि आपण जो उसळचा मसाला आणला होता तो पूर्ण पॅकेट टाकून द्यायचा आहे. थोडंसं कांदा लसूण चटणी टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. तर याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि शेवटी आपण टमॅटो टाकणार आहोत आणि त्याला पण चांगलं मिक्स करायचं आहे. थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. अशी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते, बाहेरच्यासारखीच लागते. घरी आपण पोट भरून खाऊ शकतो अशी मिसळ नक्की ट्राय करा. आणि माझी मिसळ जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता की आपल्या मिसळचा रस्सा आता किती छान मस्त कट आलेला आहे वरती. तर त्याच्यात आपण गरम पाणी टाकणार आहोत आणि आपल्याला जितका पाहिजे तितका आपण रस्सा बनवू शकतो. इकडे आपली आता उसळ पण झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली मिसळ तयार झालेली आहे. तर रश्याला बघू शकता तुम्ही किती छान मस्त तरण आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली घरच्या घरी मस्त रविवार स्पेशल मिसळ होऊ शकते. तर असं फरसाण आणलेलं आहे, ब्रेड आणलेले आहे आणि आपली मिसळ तयार आहे. तर मिसळ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.